आपल्या सर्वांचे Rice Together या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. बालशिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम आपण अभ्यासित आहोत. आज आपण घटक संच अकरा बालकांचे हक्क व सुरक्षितता यामधील प्रात्यक्षिकांची उत्तरे बघणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक तुमच्यासमोर आलेला आहे. तुम्ही अंगणवाडीमधील मुलांना स्वयंशिस्त लावण्यासाठी काही नियम ठरवा, वातावरण तयार करा, तुम्ही काय काय केले ते लिहा. याचं सविस्तर उत्तर आपल्यासमोर येत आहे, आपण बघू शकता आपल्याला काय काय करायचं आहे. तर वातावरण तयार करणे ते कसे करायचे आपल्याला ते लिहिलेलं आहे त्यामध्ये. मी केलेल्या कृती म्हणजे तुम्ही केलेल्या ज्या कृती आहेत त्या दाखवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा. तुम्हाला आपल्या अंगणवाडीतील मुलांमध्ये समाजमान्य नसलेल्या वर्तनाची काही उदाहरणे दिसली असतील तर त्या समाजमान्य नसलेल्या वर्तनाची यादी तयार करा. मुलांचे अस्वीकार्य वर्तन रोखण्यासाठी तुम्ही कोणकोणत्या उपाययोजना केल्या आहेत त्या लिहा. आता समाजमान्य नसलेले वर्तन आपल्यासमोर आलेलं आहे. काही उदाहरणे आपल्यासमोर दाखवण्यात आलेली आहे की एकमेकांना मारणे किंवा ढकलणे, मोठ्यांशी उद्धटपणे बोलणे, भांडण करून खेळ बिघडवणे, अशी काही उदाहरणे मी तुमच्यासमोर दिलेली आहेत. आता आपण याच्यावर काय उपाययोजना केली तर पहिला आहे प्रबोधन. प्रबोधनाद्वारे मुलांचं वर्तन आपण बदलू शकतो. नंतर रोल प्ले म्हणजे भूमिका सादरीकरण, प्रत्यक्ष समजावणे, अशा प्रकारचे उत्तर आपल्यासमोर आलेलं आहे, आपण बघू शकता. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला आणि हां, तुम्हाला कशावर अजून व्हिडिओ हवा आहे ते जरूर नक्की कमेंट्समध्ये सांगा. हां, चला आता पुढचा त्याच प्रश्नामध्ये पुढचा भाग बघा. गटक्रिया, असहकार्य सॉरी सहकार्य व टीमवर्क शिकवणाऱ्या खेळामध्ये सहभाग दिला. नंतर पाच नंबर आहे चांगल्या वागणुकीचे कौतुक असेल. याचा परिणाम काय झाला आपण हे बघू शकतो. इथपर्यंत हे प्रश्न क्रमांक दोनचे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, महिन्यातील एखाद्या विशिष्ट दिवशी तुम्ही मुलांची आरोग्य तपासणी कशी करता ते लिहा. आता या प्रश्नाचे उत्तर आपल्यासमोर आलेलं आहे की महिन्याच्या विशिष्ट दिवशी मुलांची आरोग्य तपासणी करण्याची प्रक्रिया आपण आता दाखवणार आहोत. विशिष्ट दिवस म्हणजे कोणता, तर आपण महिन्याचा दुसरा मंगळवार घेतला आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, त्यामध्ये थोडेफार चेंजेस करू शकतात. नंतर पूर्वतयारी, आपण काय केलं पूर्वतयारीमध्ये. नंतर तपासणीचे टप्पे हे तुमच्यासमोर आलेलं आहे की कशा प्रकारे आपण तपासणी करणार आहोत हे सविस्तर उत्तर आपल्यासमोर आलेलं आहे. सेम उत्तर आपल्याला लिहायचं आहे.
घटक संच अकरामधील प्रात्यक्षिकांची उत्तरे आपण बघत आहोत. इथे आपलं प्रात्यक्षिकांचे उत्तर संपते. घटक संच अकरा संपतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.